स्टार्ट. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. पेरूचं नववं यशस्वी मोठं मार्गदर्शन शिबिर माझ्याच मळ्यामध्ये सध्या चालू आहे. दोन कंडिशन आहेत. एक ही बाग आता हार्वेस्ट झाली आहे आणि याची छाटणी आपल्याला करायची आहे. तर छाटणीच्या नंतर खतं कसं कुठं टाकायचं आहे, खताचं नियोजन हे आम्ही सगळेजण, ही टीम आपल्याकडे पाहुणे मंडळी आलेली आहेत, तर त्यांना आम्ही समजून सांगणार आहोत. सगळेजण हुशार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामधून आलेले आहेत. पहिले ते कुठून आले ते बघूया आणि नंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर आपण काय बघणार आहोत की आता याला छाटणी करायची आहे. छाटणीच्या नंतर बेसल डोस कसा असायला पाहिजे, नक्की कुठे टाकायला पाहिजे आणि काय काय टाकायला पाहिजे हे सगळं आपण याच्यात सांगणार आहे. तर त्याच्या पहिले आपल्याकडे जे पाहुणे आलेले आहेत ते पाहुणे कुठून कुठून आलेले आहेत, तर चला आपण चालू करूया अटेंडन्स घ्यायला. सगळ्यात महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रभरातून आलेले एक नंबर आपले आलेले विद्यार्थी कुठले, सगळ्यात दूरचे आलेले आहेत?
नमस्कार, मी तुषार भुतांगे, मुक्काम चिखला माइन्स, तहसील तुमसर, जिल्हा भंडारा.
वा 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 वा. त्याच्यानंतरचे आपले आलेले दोन नंबर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आहे संतोष रघुनाथ भोसले. मी रायगड कोकण पट्ट्यातून आलेलो आहे शेतकरी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की जय. तर अ, स- मी थोडक्यात माझं मनोगत सांगतो.
हा.
अ, मला कुठल्याही प्रकारचं बागेचं किंवा ब- फळं झाडांचं कुठलंही नॉलेज नव्हतं. आमच्याकडे आलेले शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, तीन शेतकऱ्यांनी ते नि- घे- मनावर घेतलं की पेरू बाग लागवड करायची आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही आज बागेचं लागवड घेतलेली आहे. तर क- फार चांगल्या प्रकारचं अ, आमची आता बाग त- तयार व्हायला लागलेली आहे. विशेष करून आम्ही गायधनी सरांचे यूट्यूबला व्हिडिओज बघत होतो, प- ऐकायचो, त्यातून भरपूर नॉलेज यायचं. पण आज प्रत्यक्षात इथं आल्यानंतर त्यांचं मार्गदर्शन ऐकल्यानंतर एवढं माइंड फ्रेश झालं की एखादं मोबाईलला कसं व्हायरस आल्यानंतर सॉफ्टवेअर मारावा लागतो, त्या प्रकारचं आमच्या माइंडला सॉफ्टवेअर आज घडलेलं आहे.
अरे बाबा,
हा?
धन्यवाद. आता किती जण तुम्ही आलेले आहेत, त्यांनी हात वर करा.
आम्ही आम्ही चौघे जण आलेलो आहोत.
चौघ जण आलेले. त्याच्यानंतरच धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव तुळशीदास जनार्दन राठोड, अ, खंडाळीचा आहे मी प्रॉपर, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथून आलेलो आहे.
धन्यवाद. त्याच्यानंतरचे आपले आलेले धाराशिव का?
नमस्कार, माझं नाव प्रेमराव सुरेश कचरे. माझे मित्र काकासाहेब सूर्यवंशी भंडारी आणि मी गोगावचा. तर मी आम्ही आलेलो आहोत,
तालुका जिल्हा.
तालुका जिल्हा धाराशिव.
तालुका आणि जिल्हा माझा धाराशिव आहे.
धाराशिव.
तर इथे आल्यानंतर आम्हाला परिपूर्ण असं एक नॉलेज भेटलेलं आहे.
धन्यवाद
आतापर्यंत पण आम्ही भरपूर असे मार्गदर्शक बघितले पाहिले.
पण आम्हाला एवढं मार्गदर्शन भेटलं ना, तुमच्यापासून भरपूर भेटलेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद सर.
त्याच्यानंतरचे पुढचे आपले विद्यार्थी,
नमस्कार, मी रवींद्र किसन राठोड आणि माझ्यासोबत माझा मित्र आलेला आहे समाधान इंगोले. आम्ही मु- मुक्काम तांदळी, पो- अं, तालुका मंगरुळपीर आणि जिल्हा वाशिम येथून आलेला आहे.
तालुका जिल्हा गाव.
नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद. त्याच्यानंतरचे कोण होते आपले?
अरे जळगावकर आपले आलेले दरवर्षी दरवेळेस असतातच आपल्याकडे. हा,
नमस्कार, मी भूषण संतोष महाजन, राहणार टाकळी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही गायधनी सरांच्या इथं शिबिरासाठी पाच जळगाव पाच सहा लोक आलेलो आहे.
हात वर करा, सगळेजण आलेले.
हो, आम्हाला खूप आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं.
अरे मोठी टीम आलेली आहे. टाळ्या. आणि आणि मेन धन्यवाद त्यांचे द्या, आपले पोलीस ऑफिसर स्वतः ते पोलीस अकॅडमीमध्ये आणि त्यांच्यामुळे ही सगळी टीम आलेली.
धन्यवाद गायधनी सरांचे.
त्यांचेच वेळोवेळी फोन येत होते मला. तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला आहे ना? हो. त्याच्यानंतर कुठलं कोण राहिलं आता?
बस आम्हीच होतो.
नाशिकवाले.
हा, आता त्याच्यानंतर आपलं खरं तर नाशिकवाले दरवेळेस आमचे आता हे घरचेच पाहुणे आहेत नाशिकचे. आठ वर्षापासून पेरूचे बागे व्ही एन आरचे आमचे सगळ्यात सिनियर विद्यार्थी. सर कुठून आले तुम्ही?
विष्णू तुकाराम वाघ, मुक्काम पोस्ट दुगाव, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
नाशिक. ही सगळी नाशिकवाली टीम हातवर करा. सगळे यंग ब्रिगेड आलेले आहेत नाशिकवरनं. चला आता आपण आपल्या विषयाला सुरुवात करू, ते म्हणजे खताचं नियोजन. आता बघा ये इकडं, आता तू या. आता खताचं जसं तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या आहे का सगळ्यांचं लक्ष? सगळ्या गोष्टी समजून सांगितलं. आता आपला हा हा जो प्लॉट आहे किती बाय, समजा हा नऊ बाय चारचा आहे, बरोबर? बरोबर चौदा महिने कंप्लीट झाले. हार्वेस्टिंग आपली कंप्लीट झाली, एक फुल हार्वेस्टिंग कंप्लीट झाली आपली. हार्वेस्टिंग कंप्लीट झाली, त्याच्या अगोदर आपण एक हार्वेस्टिंग केली होती, म्हणजे दोन हार्वेस्टिंग कंप्लीट झाल्या. आता आपण छाटणी करणार आहे एक ते दोन दिवसामध्ये. मार्चमध्ये आपण छाटणी घेतोय. आज नऊ मार्च आहे. साधारणतः दहा पाच तारखेपर्यंतचं नियोजन होतं, पण एक दोन दिवस इकडे तिकडे होईल. छाटणी घेतल्यानंतर आपण चार फुटाचं झाड ठेवणार आहे, बरोबर? आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा असतो आपल्याला बेसल डोस. आता झाड बऱ्यापैकी रेस्ट कंडिशनलाच म्हणायचं, कारण की आता बऱ्यापैकी लोड हा कमी झालाय. आता जास्त रेस्ट देऊन आपल्याला चालणार नाही. पहिल्या वर्षाचं ताजं तावानं झाड आहे. आता आपण करणार काय, हा जो भोत तुम्हाला दिसतोय, थोडंसं इकडे हा जो भोत दिसतोय, बरोबर, हा एवढा जो भोत दिसतोय ना, याच्यामध्ये आपण करणार काय, ज्या छाटणी सगळी जी घेतली आहे ना, सगळ्यांचं लक्ष, छाटणी एकदा घेतली तर छाटणी घेतल्यानंतर आपलं पहिलं तत्व काय आहे, एकही फांदी बाहेर जाता कामा नाही. त्या फांदी आपण कुठे टाकणार आहे, मध्ये टाकणार. वाळल्यानंतर त्याला रोटर करणार आहे आपण, बरोबर? पण ते केल्याच्या नंतर इकडे आता हे जे आता आपण जे खत नियोजन, मोठ्या बागेचं खत नियोजन वेगळं होतं, याचं खत नियोजन आता बघा इथं आपण ड्रीप पण थोडीशी सेंटरला टाकणार आहे. आता हे दोन झाडांच्या मध्ये बघा, आता दिसतंय हा. आता आपण काय करणार आहे, खत जे आहेत खड्ड हे घेणार आहे, पावडा आहे का तिथं? हा ना, इथंच अडकवलेलं असेल बघ, बरोबर. आता आपण काय करणार, इथं थोडासा चर घ्यायचा आपल्याला, येतंय का लक्षात सगळ्यांच्या? हा, इथं हा चर घेतला आपण. हा या चर घेतल्यानंतर परत आपण शेणखत मी तुम्हाला म्हटलं होतं बघा, आता हा जो आहे ना, आता हे आता जास्त करायची गरज नाही आपल्याला, आलं लक्षात?
घेऊ का?
हे हे म्हणजे आता हा पूर्ण आपण काय केला, हा खड्डा तयार केला. याच्यामध्ये मी काय टाकणार आहे, पहिलं माझं शेणखत, शेणखत, त्याच्यानंतर माझं थोडंफार कोंबड खत आहे, जास्त नाही टाकायचं आपल्याला, शेणखत, कोंबड खत आणि मळी हे कुजवलेलं सगळं, ते सगळं मिक्स केलं. ते मी काय केलं, याच्यावरती टाकून दिलं, पहिली गोष्ट, बरोबर. नंतर मिक्स मायक्रोन्यूट्रन आपण जसं म्हणतो बारा बत्तीस सोळा, sorry main N P K मध्ये जे येतात म्हणजे बारा बत्तीस सोळा, एन पी आणि के, या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, बरोबर. बारा बत्तीस सोळा घ्या, दहा सव्वीस सव्वीस घ्या, किंवा सर तुम्ही वापरलं होतं अठरा अठरा दहा, हे तुम्ही घेतलं साधारणतः एकरी शंभर किलो घेतलं आपण, बरोबर.
अठरा अठरा दहा.
एकरी शंभर किलो किंवा याला तुम्ही दीडशे किलोपर्यंत घेऊ शकता. प्लस त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोन्यूट्रनचा डोस येतो त्रेपन्न किलोचा, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य. एक असतं मुख्य अन्नद्रव्य आणि दुसरं कोणतं असतं दुय्यम मेन.
मायक्रोन्यूटन ते कॉम्बो किट का?
हा, कॉम्बोचं घ्या तुम्ही, वनिताचं घ्या तुम्ही, ॲग्रिसरचं घ्या तुम्ही, जे असेल ते त्याच्यात सगळ्या गोष्टी त्रेपन्न किलोमध्ये सगळं मॅग्नेशियम सल्फेट, झिंक सल्फेट, सगळे सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये येऊन जातात. हे सगळं तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेतलं, हे थोड्याशा खतामध्ये तुम्ही त्याला मिक्स करा, डायरेक्ट ते एकमेकांमध्ये मिक्स करू नका, थोड्या खतामध्ये ते मिक्स करा. आता आपण खतं टाकले याच्यावरती, बरोबर. जे पूर्ण मिक्स केलं एकदा, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलाय, ते मिक्स केलं का त्या प्रत्येक झाडाला साधारणतः या प्रत्येक झाडाला साधारणतः दीडशे ते दोनशे ग्राम पूर्ण मिक्स केलं. आपण जे मी खत टाकलेलं आहे आता त्याच्या त्या खतावरती मी टाकून देणार आहे. का बरं मी खाली टाकू शकतो, पण खाली टाकलं तर लीच आउट होण्याचे चान्सेस जास्त आहे. हेच जर खतावरती टाकले, हळूहळू हळू ते खतातून बरोबर ते घेत जातात आणि मुळं बरोबर त्याला काय करणार, हे पॅक केलं आणि नंतर आपण काय करणार आहे परत रोटर, आणि रोटर केल्यानंतर पूर्ण आपण परत याला भर लावून देणार आहे. आपलं काम हे फुल स्टॉप झालं. हे नवीन बागेचं नियोजन तुम्हाला सम सांगितलं, खताचं नियोजन सगळ्यांना समजलं, बरोबर. हे सगळ्यात गोष्टी महत्वाच्या लक्षात असू द्या. आता खालच्या याचं जे आहे तीन वर्षाच्या, हा निंबोळी पेंट पण आलं त्याच्यामध्ये, निंबोळी पेंट टाक सांगायचं राहून गेलं, निंबोळी पेंट तर आपण टाकतोच आहे, निंबोळी पेंट पण त्याच्यामध्ये टाकायचं.
त्याच्यात ते निंबोळी पेंड वगैरे पण टाकलं चालेल.
या सगळ्या गोष्टी, फेप्रोनिल म्हणून एक कीटकनाशक येतं, ते कीटकनाशक तुम्ही टाकू शकता.
हो.
बेनसल्फ येतं, सल्फर जे काही बुरशी वगैरे असतील ते आहेत ते, म्हणजे एन पी के बारा बत्तीस सोळा, दहा सव्वीस सव्वीस, अठरा अठरा दहा, त्याच्यासोबत त्रेपन्न किलोचा मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचा डोस, त्याच्यासोबत तुम्ही फेप्रोनिल घ्या, त्याच्यासोबत निंबोळी पेंट घ्या, त्याच्यासोबत बेनसल्फ घ्या, या सगळ्या
निंबोळी पेंड, हो.
एरिया सर घ्यायचा ना, एरिया घ्यायचा.
गोष्टी. हा हा युरिया पण तुम्ही टाकला तरी चालणार त्याच्यामध्ये. हे सगळं
मग एक एक करण्यासाठी किती एरिया वापरतो
साधारणतः पन्नास किलो युरिया तुमचा चालणार आहे, बरोबर. तो घ्या, सगळं टाका, मिक्स हे पॅक करून टाका, विषय क्लिअर.
सर? आता एक आता एक एक जरा विचारायचं आहे. आता इथं आपण इथे घेतला खड्डा, बरोबर?
एकच दार द्यायचा का फक्त?
परत प्रत्येक झाडाच्या मध्ये घ्यायचा.
प्रत्येक झाडाच्या मध्ये राहणार आहे तो, बॅलन्स पाहिजे आपल्याला, प्रत्येक झाडाच्या मध्ये पाहिजे. हा विषय सगळ्यांना समजला का?
समजलं हो सर.
बरोबर. तीन वर्षाच्या बागेचं मी कसं केलं नियोजन खताचं ते पण तुम्हाला सांगणार आहे. इथं याचं असं केलं, खाली कसं केलं ते सांगणार आहे. चालेल, धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चालेल, धन्यवाद सर्वांचे.
हा दोनशे एकच दार द्यायचा का?
हम्म.